मराठी मनोरंजन विश्वातील एका अभिनेत्याच्या घरी लक्ष्मीचं आगमन झालंय. तो अभिनेता म्हणजे akshay waghmare. सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत अक्षयने ही गुड न्यूज सर्वांसोबत शेअर केली आहे. अक्षय आणि त्याची पत्नी yogita दुसऱ्यांदा आई-बाबा झालेत. अक्षयला आणि योगिताला याआधी देखील मुलगी झाली होती, तर आता पुन्हा एकदा त्यांना कन्यारत्न प्राप्त झालंय. दुसऱ्यांदा मुलगी झाल्याने अक्षय आणि योगिताच्या आनंदाला उधाण आलंय. अक्षयने सोशल मीडियावर एक फोटो शेअर केलाय. या फोटोमध्ये सीझन एक आणि सीझन दोन पुन्हा एकदा मुलगी असं लिहून त्यावर पोरगी झाली रे असं कॅप्शन देत अक्षयने ही पोस्ट शेअर केली आहे. तर अक्षयने ही गुड न्यूज शेअर करताच मराठी कलाकारांसह त्याच्या चाहत्यांनी त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव केलाय. दोन हजार वीसमध्ये अक्षय आणि yogita लग्नबंधनात अडकले होते. आता त्यांच्या घरात पुन्हा एकदा लक्ष्मीचं आगमन झाल्याने ते खूपच आनंदी आहेत.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.